Hello YouTube Marathi family, तर मी तुमचा मराठी गजू आणि बोरचं सामान घेण्यासाठी मी चाललो, पाईप वगैरे मोटर वगैरे घेण्यासाठी आज चाललो बघा. तर मला किती खर्च येणार आहे संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे मित्रांनो. तर मी बघा आता आलो दुकानामध्ये आणि दुकान तर बघा, बापरे बापरे बापरे, किती मोठं आहे दुकान राव. अरे बापरे, तर एवढं मोठं दुकान म्हणल्यावर आता मला पैसे पण लय भरपूर द्यावं लागणार बरं का. आता सामान तर चांगल्याच क्वालिटीत घेणार आहे आपण. आणि चेहरा दाखवा म्हणलं तुम्हाला जराशी माझा गोंडस गोंडस, काय हँडसम हवं यार, एकदम गुड लुकिंग यार. तर हे बघा माझा पाईप आहे, जेंट्स आहे, 6 kg pipe आहे, मस्त क्वालिटीचा आहे बरं का, नंबर 1. कोणाला घ्यायचा असला तर घेऊ शकता. आणि वायर वगैरे घेतलेला आहे मी. आणि ही बघा माझी मोटर, स्वागतची मोटर आहे, 26,000ची मोटर आहे. मोटर पण एक नंबर क्वालिटीची आहे. तर बघा अशी मोटर घेऊ शकता, तुम्हाला चेकआउट करू शकता. 6-10ची मोटर आहे. मी बोरपाशी आलेला हो दोस्तांनो. तर बोरपाशी आलेला आणि बोरला बघा थोडं पण पाणी लागलेलं नाही, एकदम कोरडा, म्हणजे पाणी वाहिलेलंच नाही मित्रांनो, खरं सांगणं म्हणजे. तर तरी पण मी मोटर टाकणार आहे आणि बघणार आहे पाणी येते की नाही. आणि चेक तर मी केली नाही त्याच्यात मोटर टाकून पाणी येते नाही येते. आणि तुम्ही बोरिंगचा तर व्हिडिओ बघलेलाच असेल मला माहीत आहे. तर पाणी तर कधीच लागलं नव्हतं, बोरिंगचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, कोणी बघला नसला तर चेकआउट करू शकता तुम्ही बोरिंगचा जाऊन बरं का, कारण की बोरला पाणी लागलं नव्हतं आणि ते पण व्हिडिओ टाकलेला आहे. आणि आता आपण मोटर टाकणार आहे आणि पाणी येणार आहे की नाही तेच आपण बघणार आहे. तर माझी अपेक्षा आहे देवाकडून की पाणी येवाव, लय बोरला घळघळ, तर देव तेवढं माझ्यासाठी बघल पण बरं का, काय म्हणणं आहे की नाही मित्रांनो. तर हे बघा निप्पल बसवणं चालू आहे. तर निप्पलला नट बसून आहे ना, दनादन ठोको ठोको आहे ना, आता निप्पल बसवणं चालू आहे. तर तुमच्या इकडं कशा प्रकारे फिटिंग करतात ते तुम्हाला माहीत, आणि आमच्या इकडं फिटिंग अशा प्रकारे करतात ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि निप्पल बसून आहे ना, निप्पलाला मोटर अशी गोल गोल फिरून आहे ना, पाण्यानं कसून कसून आहे ना, तर आपला निपलाला बसवायचे आहे बरं का. आणि हे यंत्र बघा, यंत्र एकदम खतरनाक आहे बरं का. त्या यंत्रामुळे आहे ना माणसं कमी लागतात, 3 ते 2 माणसं खूप झाले मोटर काढण्यासाठी मित्रांनो. तर हे बघा गोल गोल कसून बसवायलेत. आणि पाईप बघा किती लांब टाकला आहे आम्ही. तर हे पाईप तुम्हाला सांगायचं राहिले, हे माझा 250 फूट पाईप आहे बरं का, किती लांब टाकलेलं आहे. आणि माझा बोर किती आणि मी इकडे लांब घेऊन आलतो. तर हे बघा यंत्र आमचं आहे. आता या यंत्राला आता पाईप काय म्हणतात दोरी गुंफणार. आता दोरी गुंफून आहे ना मस्तपैकी, आता बघा दोरी गुंफणार आम्ही, याच्यात मोटर सोडणार आणि बघणार पाणी येते की नाही मित्रांनो. तर मला खर्च किती आलेला आहे माहिती आहे का बोरसाठी, ते 60,000 मोटर वगैरे हे ते बारीक मोठं सामान आहे ना, 60,000 खर्च आलेला आहे मित्रांनो. आणि बोरला 40,000 खर्च आलेला आहे, कारण की आमच्या इकडं बोरचे आहे ना रेट थोडे जास्त आहेत, त्यामुळे 40,000 खर्च आलेला आहे. तर ही अशी तुम्हाला माहिती भेटत राहते, त्यामुळं समोर तुम्हाला भविष्यात बोर वगैरे घ्यायचा आहे, तुम्हाला माहिती भेटते हो. कधी मोटर एखादी फसली बोरमध्ये, कशी काढायची कशी नाही, त्यामुळे आहे ना लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला माहिती भेट जाते. तर आता हे यंत्र आणलेलं आहे, तर हे यंत्रवाला माणूस आहे ना फक्त माझ्याकडून 500 रुपये घेते. तर 500 रुपये काय मोठी गोष्ट नाही आपल्यासाठी, तशी तर 500 रुपये हजेरीच आहे की नाही मित्रांनो. तर 500 रुपये द्यायला काय नाही. कसं माहिती आहे का, असं सांगलं म्हणजे लोक तुम्हाला गंडवीत नाहीत हो. तुम्हाला मोटर काढायची म्हणजे उगाच 1000 1,500 मागतात आणि घेतात, आहे की नाही. तर आमच्या इकडे तर 500 रुपये घेतात बरं का. तर हे बघा आपली मोटर. तर आता आम्ही मोटर सोडणार आहे बोरमध्ये आणि बघूया पाणी येते की नाही, आहे की नाही मित्रांनो. तर मी पण या शूटिंगमध्ये यावं म्हणलं, मात्र कॅमेरामॅन कोण नव्हतं ना, तर मला शूटिंग घ्यावं लागली आणि त्यामुळं मी काही दिसलं नाही. तर आमच्या इकडं मोटर अशी बांधतात बरं का रशीनं. तुमच्या इकडं मोटर कशी बांधतात नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि हे कोणता फासा द्यायले ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. शेतकरी माणसं तर, शेतकरी फॅमिली तर नक्की सांगणार हे कोणता फासा आहे कमेंटमध्ये, मला माहीतच आहे हो, याचा काही विषयच नाही. तर आपल्याला आहे ना फक्त पाणी बघायचं राव, पाणी बघायची लय अपेक्षा, कारण की आपल्या बोरला पाणीच लागलं नाही, त्यामुळं आहे ना आता वाटायला केव्हा मोटर टाकतात की केव्हा पाणी बघावं की. तर मोटर तर टाकलेली आहे बघा बोरमध्ये, आणि वायर बघा, वायर पण एकदम क्वालिटीचा आणलेला आहे मी. असा 60,000 खर्च आलेला आहे, तुम्हाला दाखवलं आहे एकदा, परत एकदा सांगावं म्हणलं. तर हे बघा बोरमध्ये सोडली आहे मोटर, जुगाड लावून आम्ही मस्तपैकी बऱ्यापैकी. तर आमच्या इकडं अशी फिटिंग करतात, जुगाड बिगाड लावून मस्त अशा प्रकारे मोटर बिटर टाकतात. तर चला आता बोरमध्ये सगळं सामान व्यवस्थित झालं, सगळं फिटिंग वगैरे झाली आहे. तर पाईप छेड्या वगैरे जोडल्या. तर आता बघूया पाणी किती येते आपल्या मोटरला. चला जवळ जाऊन बघूया. मोटर चालू केली म्या, तर चलो पानी देखेंगे, आएगा आएगा पानी तो आना चाहिए. ओ पाणी आलं रे, देव पावला आपल्यालाच, तर देव पावला राव. आपल्या बोरला थोडं पण पाणी लागलं नाही, तरी पण पाणी आलं आपल्या बोरला, आहे की नाही मित्रांनो. मला 1,20,000 खर्च आलेला आहे बोरसाठी मित्रांनो. तर ही तुम्हाला माहिती कशी वाटली? चला बाय, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.